अमृता देशमुख व prasadjawade यांची जोडी बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आली होती. दोघेही बिग बॉसच्या चौथ्या पर्वात एकत्र सहभागी झाले होते. या शोमध्ये दोघांची घट्ट मैत्री झाली होती. पुढे शो संपल्यावर काहीच महिन्यांमध्ये अमृता व प्रसाद एकमेकांना डेट करत असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. अखेर 2023च्या जुलै महिन्यात दोघांनी गुपचूप साखरपुडा उरकला. सर्वांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला आणि नोव्हेंबर महिन्यात थाटामाटात लग्न केले. प्रसाद व अमृताचा लग्न सोहळा 18 नोव्हेंबरला पार पडला होता. या सोहळ्याला अनेक मराठी कलाकार उपस्थित राहिले होते. तर आता अमृताच्या लग्नानंतर तिची पहिली मंगळागौर करण्यात आली आहे. याच निमित्ताने प्रसाद देखील शूटिंगमधून वेळ काढून बायकोच्या पहिल्या मंगळागौरीला उपस्थित राहिला आहे. अभिनेता सध्या झी मराठीवरील पारू या मालिकेत प्रमुख भूमिका साकारत आहे. तर आज अभिनेत्याला त्याच्या खऱ्या आयुष्यातील पारूच्या पहिल्या मंगळागौरीसाठी प्रचंड उत्साही असल्याचं पाहायला मिळत आहे. अमृताच्या मंगळागौरीची पहिली झलक अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केली आहे. यामध्ये या जोडप्याने पारंपरिक लुक केल्याचं पाहायला मिळत आहे. श्रावण महिन्यात मंगळागौरीची पूजा केली जाते. नवीन लग्न झालेल्या जोडप्याची पहिली मंगळागौर असल्यास घरात विशेष तयारी करण्यात येते. अमृताने देखील मंगळागौरीसाठी खास लुक केला होता. फिकट जांभळ्या रंगाची नऊवारी साडी, त्यावर वेस्टर्न डिझाईन असलेले दागिने, नाकात नथ या मराठमोळ्या रूपात अभिनेत्री खूपच सुंदर दिसत होती. तर प्रसादने देखील बायकोच्या पहिल्या मंगळागौरीसाठी ऑफ व्हाईट रंगाचा कुर्ता घातला होता. दोघांचाही पारंपरिक लुकचं नेटकरी सध्या कौतुक करत आहेत. तर या दरम्यान प्रसाद व अमृताच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर प्रसाद सध्या झी मराठी वाहिनीवरील पारू या मालिकेत आदित्य किर्लोस्कर ही महत्त्वाची भूमिका साकारत आहे. तर अमृता सध्या रंगभूमीवर सक्रिय आहे. तिची छोट्या पडद्यावरील फ्रेशर्स ही मालिका लोकप्रिय झाली होती. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.